मला वाटतं की सरकारने लावलेली वन मॅन कमिटी आणि उच्च न्यायालयाचे आदेश ह्याच्यामुळे आता येऊरवरती थोडी तरी बंधनं येतील. ज्या पद्धतीने आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, त्यांना हाकलून दिलं जात आहे, पोलीसही त्यांची तक्रार घेत नाही, हे सगळं बघितलंय, हे सगळं धक्कादायक आहे. त्यामुळे मला कोणी आंबेडकर समजवायला जाऊ नये आणि माझ्या कोणाची अलर्जी आहे का मला कोणाचं काही हे सांगण्याचा शहाणपणा मला माझ्यासमोर कोणीच करू नये. तपास व्यवस्थित झालेला नाही हे पूर्ण पुराव्यानिशी सिद्ध होतं. या खुनामागचा आका कोण होता आणि कुठल्या आकाने हा खून केला हे बीडकरांपासून काही लपून राहिलेलं नाही. येत्या 2 दिवसात मला जी बातमी मिळाली आहे, म्हणजे मला जी माहिती बीडमधनं मिळते, एक महिला तयार होईल आणि ती सांगेल की महादेव मुंडेला मीच मारलाय, याची तयारी पूर्ण झाली आहे. बघूया आता ती महिला किती हिंमत दाखवते. त्या महिलेला पुढे केलं जाईल आणि आकाला वाचवण्यासाठी हे केलं जाईल. रेव पार्टी कशाला म्हणतात हे कदाचित महाराष्ट्रातील ग्रामीण भागात किंवा जे या गोष्टींची संबंधित नाही त्यांना माहीत नसेल. रेव पार्टी म्हणजे 100-200चा जनसमुदाय एकत्र येणं, तिथे मुबलक प्रमाणात दारू असणं, तिथे मोठ्या मोठ्यांदा म्युझिक वाजणं आणि मोठ्या प्रमाणात नाच, हा रेव पार्टीचा एक साधारण शब्द आहे. रेव पार्टीला त्याला रेव पार्टी म्हटलं जातं. घरात 4-5 जण काही करत असतील तर त्याला रेव पार्टी म्हणतात असं मला तरी ऐकवण्यात आले, मी कधी ऐकलेलं नाही. मला वाटतं की सरकारने लावलेली वन मॅन कमिटी आणि उच्च न्यायालयाचे आदेश ह्याच्यामुळे आता येऊरवरती थोडी तरी बंधनं येतील. ज्या पद्धतीने आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, त्यांना हाकलून दिलं जात आहे, पोलीसही त्यांची तक्रार घेत नाही, हे सगळं बघितलंय, हे सगळं धक्कादायक आहे. महापालिकेला काय घेणं देणं आहे, होत आहेत होऊ द्या. मला ते दिल्लीला गेले हेही माहीत नाही, कोणाला भेटले हेही माहीत नाही, कशाला भेटले हेही माहीत नाही. मी काय त्यांचा स्वीय सहाय्यक नाही, त्याच्याने मला काही फरक पडत नाही. जेव्हा हे प्रकरण झालं सोमनाथ सूर्यवंशीचं, त्याच्या घरच्यांशी बोलून विधानभवनामध्ये हे मांडण्याचा जोरदार प्रयत्न मी केला. त्याला सरकारकडून देण्यात आलेल्या उत्तरांनाही मी प्रतिउत्तर दिलं आणि लागोपाठ तिन्ही अधिवेशनामध्ये 20-20 मिनिटं अर्धा अर्धा तास भाषण करून ज्या आईने आपला हातचा मुलगा गमावला आहे त्या आईच्या वेदना मी विधान भवनात एक विरोधी पक्षाचा आमदार म्हणून मांडण्याचा प्रयत्न केला आणि लोकांसमोर सत्य ते आणण्याचा प्रयत्न केला. याच्या दोन बाजू आहेत. एक रस्त्यावरची लढाई, विधिमंडळातली लढाई आम्ही लढत होतो, पण त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर हे कोर्टाची लढाई लढत होते. त्यांची लढाई वेगळी होती, आमची लढाई वेगळी होती. त्यांच्या लढाईला यश आलं याबद्दल त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. एका आईला तिच्या मुलाचा झालेला मृत्यू हा किती धक्कादायकच असतो हे काही वेगळं सांगायला नको, पण ज्यांनी ते केलं होतं त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सरकार करत होतं, पण प्रकाश आंबेडकर यांच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे आज हा एक सुप्रीम कोर्टानेच सांगितलं गुन्हे रजिस्टर करा. जर सुप्रीम कोर्टाने सांगितलं नसतं तर ह्या सरकारने जुमानलं नसतं, ह्या सरकारने त्यांना पाठीशी घातलं असतं. कारण का ह्या सरकारला पोलिसी राज्यावरती प्रचंड प्रेम आहे, कारण का पोलिसी राज्याच्या माध्यमातून सत्ता टिकवणं हे सरकारचं गणित आहे.
देखील कुठंतरी राजकारण केलं जातं.
त्यांच्या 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 ट्विटला, त्यांच्या शिवराळ भाषेला उत्तर देण्याची भाषा माझी संस्कार नाहीत, माझी संस्कृती नाही. जेव्हा सुजात आंबेडकरवरती फर्ग्युसन कॉलेजमध्ये घोषणा झाली, बाजी झाली, त्याच्या विरोधात वातावरण निर्माण झालं, तेव्हा मुंबईहून फर्ग्युसन कॉलेजमध्ये जाणारा पहिला माणूस jitendra awhad होता. त्यामुळे मला कोणी आंबेडकर समजवायला जाऊ नये आणि माझ्या कोणाची ॲलर्जी आहे का मला कोणाचं काही हे सांगण्याचा शहाणपणा मला माझ्यासमोर कोणीच करू नये. असं आहे की मला वाटतं भारतामध्ये अनेक देवळांचे मालकीचे हत्ती आहेत. दक्षिणेमध्ये तर अनेक देवळं अशी आहेत की ज्याच्यात हत्ती आणले जातात, पाळले जातात आणि एक ते धार्मिक हे समजतात. म्हणजे आता जैन धर्मियांमध्ये हत्तीला प्रचंड महत्व आहे धार्मिकदृष्ट्या, आणि ते जैन मंदिराचाच नांदणी जे गाव आहे तिथे मध्ये असलेलं मठाचं ते हत्ती होता आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिक त्या हत्तीवरती प्रेम करायचे. तो हत्ती धडधाकट होता, चांगला होता, काही त्याच्यात म्हणजे त्याला जेवायला मिळत नाही किंवा त्याच्याकडे बघायला कोणी नाही असं काही नव्हतं. अख्खं गाव त्याला म्हणजे आपल्या घरचा माणूस असल्यासारखं त्याच्याशी वागायचं. अचानक सर्वोच्च न्यायालय सांगतं की त्या हत्तीला तुम्ही काय ते वनताराला का द्या, कशासाठी द्या, अन्न कमी होतं का त्या हत्तीला, तो हत्ती काही आजारी होता का?